की येवल्याला काही जे आहेत आमचे फार पूर्वी काही लोकांना जागा दिल्या होत्या आणि तिथे त्यांनी धंदा सुरू केला, दुकानं टाकली होती. तर कुणीतरी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं तोडा. त्याच्यामुळे ते सगळे जे छोटे छोटे धंदा एक व्यवसाय करणारे होते ते सगळे निराधार झाले आणि म्हणून महानगरपालिकेने 2 इमारती बांधल्या. आता नियमाप्रमाणे जर या इमारती बांधल्या तर त्याचं ऑनलाईन जे आहे सगळ्यांना कळवावं लागतं, कोणी त्याच्यात जातो. ते म्हणतात की मग आम्हाला काहीच फायदा नाही की आम्ही 50 वर्ष तिथे होतो, आम्ही जागा आमच्या तोडल्या, तर आम्हाला अगोदर प्रिफरन्स मिळाला पाहिजे, प्राधान्य मिळालं पाहिजे. तर लातूरच्या संदर्भामध्ये अशी एक केस झालेली आहे की तिथल्या लोकांना अगोदर जागा देऊन नंतर उरलेल्या जागा इतरांना देण्याचं. तर दादांनी ते सुद्धा सांगितलं की हे सुद्धा तपासून जे आहे या संदर्भातलं जो आहे ताबडतोब निर्णय काढा असं संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं.